त्यांना आपण गोरगरीब जनतेनं आणि शेतकरी बांधवांनी आपला वेळात वेळ काढून मतदान करून खुर्ची दिलेले हे जे आपले मंत्री आहेत ना, ते म्हणजे आपले अजितदादा पवार. ते काय म्हणतात माहिती आहे का? सारखंच फुकटात, सारखंच फुकटात, सारखंच माफी, सारखंच कर्जमाफी, कसं चालायचं? तर अजितदादा, तुम्हाला कसं चाललं हो कोट्यवधीचा भ्रष्टाचार करायला, कोट्यवधीचं कर्ज घ्यायला? मग आमचे शेतकरी बांधव शेतात दिवस रात्र घाम गाळतात आणि आज त्यांच्यावर हे पावसाचं, कधी पावसाचं सारखंच नाहीत बरं का तुम्ही देत. आमच्या उद्धवरावजी ठाकरे साहेबांनी दिलेलं होतं, सरसकट कर्ज माफ केलं आणि त्यासारखं मोठ्या मनाचं माणूस कोण नाही. आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना एकच विनंती करते, तुम्ही मतदान करताना ना माणूस ओळखून मतदान करा. असं आपल्यावरच उलटणाऱ्या लोकांना मतदान करू नका. आपल्या जीवावर ही येशीमध्ये बसतात, आपल्या जीवावर ही भारी भारी गाड्यामध्ये फिरतात, आपल्या जीवावर ह्यांचे लेकरं बाळ बाहेर देशात शिकायला जातात, आपल्या जीवावर ह्यांचे शाळा कॉलेज आहेत. आणि ज्या वेळेला आज माझ्या शेतकरी बांधवांवर टाईम आलाय, अहो हातातोंडाशी तुम्हाला काही पेरणी करायला शेतकऱ्यांनी कर्ज नाही मागितलं, तुम्हाला खुरपण करायला शेतकऱ्यांनी कर्ज नाही मागितलेलं. आज माझा शेतकरी, अहो कुणाला 10 रुपये उसने देताना 10 वेळा विचार करतोय आपण, पण माझा शेतकरी वावरामध्ये कितीतरी रुपये असेच जेव्हा पेरणी करतो ना तेव्हा असे टाकतो. आणि माझ्या शेतकरी बांधवांचा आज हाताशी तोंडाशी आलेला घास, त्याच्यावर कितीतरी स्वप्न होते, पण पावसानं सगळं वाहून नेला, म्हणून माझा शेतकरी हातबल झाला आणि कर्जमाफी मागायला आहे. तर तुम्ही काय म्हणताय, सारखंच फुकटात, सारखंच फुकटात, सारखंच माफ, सारखंच माफ, कसं व्हायचं? म्हणजे तुम्ही भ्रष्टाचारात किती जरी लुटलं तरी ती चालतं, तुम्ही कोट्यवधीचे कर्ज काढले ती चालतात, पण आमच्या गोरगरीब शेतकरी बांधवांनी काय मागितलं की तुम्हाला ते नाही चालत. शेतकऱ्याची कर्जमाफीची वेळ आली की तुम्ही सारखंच फुकटात आणि सारखंच फुकटात कसं व्हायचं म्हणताय. जेव्हा मग शेतकऱ्याच्या दाराला तुम्ही मतदान मागायला येताय ना, त्या वेळेला तुमचं पहिलं आश्वासन काय असतंय? शेतकऱ्याची सरसकट आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा, देवेंद्र फडणवीस साहेब तर काय बोलले होते, शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा कोरा कोरा. आता इलेक्शन चालू झालंय, त्यांना बिहारमधल्या लोकांना भेटणे आणि वेळ देणे आणि 100 लोकांची भेट घेणे आणि 1000 लोकांची भेट घेणे, त्यांना हिकडला टाईमच भेटना की आमच्या शेतकरी बांधवांवर काय संकट आले तर. आणि अजितदादा तुम्ही सांगताय की हे कसं व्हायचं, सारखंच फुकटात. मला सांगा, प्रत्येक 5 वर्षाला जेव्हा इलेक्शन लागतं तुमचं, त्यावेळेला तुम्ही दरवर्षी प्रत्येक 5 वर्षाला तुम्ही येतायच की शेतकऱ्याच्या दारात मतदान मागायला, तेव्हा तुम्हाला सारखंच मतदान, सारखंच मतदान, सारखंच मतदान आमच्या शेतकरी बांधवांनी कसं द्यायचं हो? आणि जर एखाद्या वेळा तुम्हाला मतदान नाही दिलं तर तुमच्या अंगवळणी पडलंयच. मग मतदान नाही दिलं आणि तुम्ही निवडून नाही आले की बरोबर तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये उडी मारून तुम्हाला सारखंच मंत्री, सारखंच मंत्री व्हायचं असतंय हो. हे चालतं का तुम्हाला सारखंच मंत्री व्हायला? आणि जरी तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी जरी केली, कर्जमाफी जरी दिली, तरी मला सांगा किंवा माझ्या शेतकरी बांधवांना तुम्ही अनुदान जरी दिलं तरी तुमची बायको लेकरं रोजानं जाऊन देतात का हो पैसे आमच्या शेतकरी बांधवांना? का तुमची जमीन जायदाद जी जनतेच्या जीवावर कमवलेली जी तुमची प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी विकून तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी करणार आहेत का? का तुम्ही कुठं कामाला जाऊन कर्जमाफी करणार आहेत? अरे आत्ता जी तुमचे सगळे आयुष्य आरामात खातेत ना, तुम्हाला घरदार चांगले एसीचे आहेत, तुम्हाला गाड्या एसीच्या भारी भारी आहेत, तुमचे शाळा कॉलेज जी सगळे स्वतःचे आहेत, ती देणं कशामुळं आहे? तुमच्या खुर्चीमुळं. आणि ती खुर्ची कोणी दिलेली आहे? गोरगरीब जनतेनं आणि आमच्या शेतकरी बांधवांना खुर्ची दिलेली आहे. ज्या वेळेला तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना आश्वासनं द्यायला जातात ना की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची कर्जमाफी करू, हे करू, तुमचा सातबारा कोरा करू, तेव्हा आमचा शेतकरी बांधव तुम्हाला एक जण ही म्हणलेला नसतो की तुमचं काय लावलंय हो, प्रत्येक 5 वर्षाला येताय आणि सारखंच मतदान करा, सारखंच मतदान करा. असं कधीही आमचा शेतकरी बांधव बोलत नाही, कधीच नाही. त्यांना आनंद वाटतो की असं असं. आणि त्यांचा तोच भोळेपणाचा तुम्ही लोक फायदा घेताय. राजकीय लोक जे आहेत ना, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्या भोळेपणाचा फायदा घेताय, माझ्या शिवरायांच्या मावळ्यांचा फायदा घेताय. आमची जी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत ह्यांच्या सगळ्याचा तुम्ही फायदा घेताय का? ज्या वेळेला तुम्ही मतदान मागायला जाताय, एकतर छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही हे करू ते करू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधू, अमकं करू, तुम्ही म्हणजे ज्याचे त्याच्या तोंडासारखं ज्याची त्याला बोलताय. कशासाठी? मतदानासाठी. माझ्या मुस्लिम बांधवांच्या दारी गेले तिथं तुम्ही तिथं पण त्यांच्या ह्या दर्गेत वगैरे इकडं इकडं जाऊन पाया पडचाल, तिथं पण त्यांना वालिकुम सलाम, सलाम वालिकुम हे सगळं करचाल. पण ज्या वेळेला तुम्हाला निवडून दिलं आणि खुर्ची आली की मग तुमचे जातीभेदसुद्धा चालू होतात हो. तुमचं असं सरकारचं काम आहे, तोंड धरण पोट भर सरकार आहे बरं का, तोंड धरण पोट भर. राजकारणासाठी एकदम खालच्या स्तराला जाणारं सरकार आहे. बरं असो, राजकारण गेलं चुलीत, आम्हाला राजकारणाशी घेणं देणंच नाही. पण ज्या वेळेला आज आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांवर संकट आले की त्यावेळेला मात्र तुम्हाला काय दिसतं की सारखंच कर्जमाफी, सारखंच कर्जमाफी. आणि अजितदादांनी तर काय बोलण्याची हद्दच पार केलेली असती. महागाई एकदा सरळ म्हणले होते, धरणामध्येच पाणी नाही तर काय मी मुतू का? हे आमच्या अजितदादाची भाषा आहे हो आमच्या जनतेशी. त्यावेळेला पण अजितदादा खूप व्हायरल झालते बरं का, ह्या अजितदादांच्या भाषेमुळं. मला एक कळत नाही हो दादा, तुमच्या ह्याच्यात कार्यालय असतात, त्या कार्यालयामध्ये बाया नाचतात, ते चालतं तुम्हाला, हं?
तुमच्या पक्षामध्ये सगळे काही भ्रष्टाचार असले ते चालतं तुम्हाला, पण आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी म्हणलं की हे का चालत नाही तुम्हाला? आमचे शेतकरी बांधव कोट्यवधीचे घोटाळे करतात का? नाही ना. रात्र दिवस काबाड कष्ट करतात, स्वतःच्या लेकराला कधी घासभर नीट खाऊ देत नाही तो, कामं लावतात, मेहनतीनं कमवतात, मेहनतीनं खातात. आज त्यांच्यावर संकट आले तर तुम्ही सांगताय सारखंच कर्जमाफी सारखंच. अहो, कर्जमाफी करणारा जर कोणता नेता असेल ना तर ती फक्त आणि फक्त उद्धवरावजी साहेब आहेत बरं का आमचे. त्यांनी मात्र सरसकट कर्जमाफी केली ती. आणि मला वाटतं आता जनतेच्या बी लक्षात आलं असेल आपलं कोण आणि परकं कोण. एक गोष्ट लक्षात ठेवा मतदान करताना, आपलं कोण आणि परकं कोण, कुणाला हित आहे गोरगरीब जनतेचं ही बघूनच मतदान करा. नाहीतर ज्या लोकांना खुर्चीचा माज आहे ना त्या लोकांच्या खुर्च्या हिसकावून घेण्यातच हित आहे बरं का. खुर्च्या आपण दिलेल्या खुर्च्या आहेत, आपण मतदान करतो तेव्हा हे सुखात आहेत. मला सांगा, पण नाही त्यांना काही फरक बी पडणार नाही हो आता. <laughs> खुर्ची हिसकावून घेतलेली फरक बी पडणार नाही, कारण आपण मतदान करून त्यांना खुर्च्या दिल्या ना त्यावेळेला त्यांनी कोट्यावधीची धनसंपदा जाळता जाळायचं नाही इतकं कमवून ठेवलेलं आहे ह्या लोकांनी. ह्यांना ह्यांचं पोरगं राजकारणातच खुर्चीच गेली पाहिजे, ह्यांचे नातेवाईक राजकारणात त्यांना खुर्च्या गेल्या पाहिजेत, हे चालतं. हे म्हणत नाहीत राजकारणात आमचाच आमदार, आमचाच खासदार, आमचाच नेता, एखाद्या वेळा तरी गोरगरीब शेतकऱ्याच्या लेकराला उभं करून त्यांना निवडून द्या, हे कधीच म्हणत नाहीत हे. पण कर्जमाफीची वेळ आली की सारखंच कर्जमाफी, सारखंच कर्जमाफी, सारखंच फुकटात. काय फुकटात दिलंय हो तुम्ही आम्हाला? काय फुकटात? कुठली गोष्ट आम्हाला तुम्ही फुकटात दिलेली आहे? आणि जरी एखाद्या वेळा कर्जमाफी केली असेल किंवा नसेल, पण ती कर्जमाफी केलेली मी परत एकदा सांगते, तुमच्या कुटुंबातले लोक रोजानं जाऊन आम्हाला दान म्हणून दिलेलं नाही, तुमची प्रॉपर्टी विकून आम्हाला दान म्हणून दिलेलं नाही. जे आमचं घेतलेलं असतं ना, टॅक्स म्हणा, शेतसारे म्हणा, घरपट्ट्या, पाणीपट्ट्या, ही सगळं घेतलेलं असतं हो. आणि महागाई तर एवढी वाढवलेली आहे ना, GST आमकन टमकन एवढं लुटलेलं आहे ना, त्याच्यातलंच तुम्ही आम्हाला देताय. पण ते फक्त आम्हालाच देत नाहीत बरं का, आम्हाला ते आमचं आहे आम्हाला द्या म्हणण्यासाठी आम्हाला मोर्चे काढावे लागतात, संघर्ष करावं लागतं. पण स्वतःचे घरं भरताना मात्र तुम्ही भ्रष्टाचार करून लुटून घेताय. मग ते कितीतरी दिवसानं बाहेर येतं, मग बाहेर आल्यानंतर काही दिवस त्याच्यावर विषय चालतात, प्रकार चालतात आणि ते दबलं जातं. का तर तुमच्याकडं पैशाचा माज असतो आणि पैशाचा जोर असतो. मस्त तुम्ही दिवाळीमध्ये तुमच्या कार्यालयामध्ये दिवाळीच्या कार्यक्रमाला म्हण स्नेह कार्यक्रम कसला भेटीचा, त्या कार्यक्रमात बाई नाचली. आता ती बाईला भाजपची कार्यकर्तीच आहे म्हणे ती बी, पण भाजपची कार्यकर्ती नाही, लावण्य सुंदरी, लावण्यवती.
आणि ह्यांच्या का त्यावेळेस ह्यांना विचार आला नाही की आज आपण स्नेह भेटीचा कार्यक्रम ठेवलाय, आपण इकडं आनंदात सगळं साजरा करायलोय दिवाळी, पण आमच्या शेतकरी बांधवाच्या घरात दिवा तरी पेटला असेल का हो? आणि ती कसे पेटवणार शेतकरी बांधव दिवा? 6-6, 7-7 महिने एक पीक वर यायला आणि ते हातात यायला पडतं. 6 महिने लहान लेकरासारखं त्या पिकाला जपलेलं असतं. त्याच्यावर कीड पडली, फवारणी केलेली असती, त्याच्यात गवत उगवलं, खुरपणी केलेली असती, पेरलेपासून त्याची खूप मेहनत घेतलेली असती. आणि एवढं मेहनत घेतलेलं जर पावसानं वाहून नेलं म्हणलं तर माझ्या शेतकरी बांधवांना कसं अन्न गोड लागत असेल, कसं दिवाळी साजरी करावी लागत असेल, कशी करावी वाटेल दिवाळी साजरी, हा तुम्ही विचार नाही केला. तुम्ही तमाशातल्या बाया कार्यालयात नाचवल्या आणि ती बाई कोण तर कार्यकर्तीच. म्हणजे इकडं शेतकऱ्याचं काय का होईना, तुमच्या दिवाळ्या आनंदात साजरा होतात बाद झालं. ज्याच्या जीवावर तुम्ही मोठे झालेत ह्यांना मात्र विसरलेत. पण दादा एकच सांगायचंय, बोलताना जरा विचार करून बोला. आणि जनतेला मी एकच विनंती करते की बाबांनो, मतदान करताना विचार करून करा, आपलं कोण आणि परकं कोण. मी ह्याच पक्षातला आहे म्हणून मी त्याच पक्षातल्या लोकांना मतदान करतो असं करू नका. पक्ष कुठला बी असू द्या, पण त्या पक्षामधला जो कार्यकर्ता आणि नेता आहे त्याला खरंच जनतेचं हित आहे का हे बघूनच मतदान करा बरं का. आणि आता जे काही अजितदादांचे पाळलेले कुत्रे, पट्टे बांधलेले कुत्रे असतील, बुटं चाटणारे चमचे चाटुगिरी, ते लोक कमेंटमध्ये येऊन भुकले तरी चालते बरं का. कारण सोशल मीडियावर आपल्या त्या रविराज दादाचं बघितलं ना कशा हाल आहेत, किती लोक भुकायला आले. अहो तो शेतकरी पुत्र आहे एक, तरी सुद्धा हां काय तो काय राजकारणी आहे का, कुठला मंत्री आमदार काहीच नाही हो, तरी सुद्धा त्यांना ट्रोल केलं जातंय, टार्गेट केलं जातंय.